नथ मोत्याची नाकामधी गे अंबा, नथ मोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी चौकामधी गे चौकामधी. नथ मोत्याची नाकामधी गे अंबा, नथ मोत्याची नाकामधी गे अंबा. तू गौतमी पाटीलचा फॅन वाटतं. गौतमी पाटील जर मुंबईतील तर माका सांगा, माका पण द्या भेटोचा. <laughs> आहे का गौतमी पाटील कसा होता? आणि जरा पेटी आहे ना बुवा, मेलेल्या राहू नको रे, चापून ने घासवून ने. काय समजले त्यांना ना चामटा बिन माहिती आहे गौतमी पाटील. अरे बोलली पाहिजे ती. तुझ्या काय होता माहिती आहे, सामान भलतीकडे लावलं आणि गातं भलतीकडे. ऐक, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, काना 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 पट्टीवर. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 सोडिले घरदार, तुझ्यासाठी मोडीला संसार. ऐकलं? ह्या पट्ट्या आहेत भजनाच्या. या ठिकाणी रोहन पाचवे, आमचा भाचा रोहन पाचवे यांच्यावर हे 100 रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. गजर घेतो. महिला वर्ग बरेचसे बसलेत, लय सगळे थंडेली बघ कसे बसलेत ते. ह्यो केसाळेलो म्हणतात त्याचे ते गोट्या. वा वा माझ्या. आणि तू लहान नाहीस रे आता. भजना गुंडूबांच्या तू गुंडूबांच्या भजनात बसतो म्हणजे पेटी खय वाजता, पकवा ढोलकी खय लागल्या, ह्या ज्ञान घावा. ऐकले ना? आणि जरा ताण ताण ना जरा बेंबेच्या देठापणा का ना असो, काय झालं तुका? <laughs> गजर घेतोय. छत्रपती शिवाजी महाराज मागाशी बुवानी सांगितलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बुवा भजनामध्ये एकेरी विचारायचं नाही. ही भूमी कोणाची आहे माहिती आहे ना? ही भूमी बुवा बापूसाहेब गोखले, मुंबईमध्ये कुठे रस्ता आहे सांग त्यांच्या नावाचा? कर्मवीर ह्या भूमीचे आहेत बुवा. पलीकडे गेलात प्रमोद हरियाण बुवा आहेत, ह्या पुढे गेलात तर खांडेकर बुवा आहेत, त्याच्या पुढे गेलात तर आमच्या पंडित बुवांचे गुरुजी लक्ष्मण गुरव उंबवडा, नदीच्या पलीकडे गेला तर प्रमोद हरियाण बुवा, त्यांच्या पुढे गेला असतं विद्या करंदीकर, त्याच्या पुढे गेला असतं आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि त्यांच्या खालील असतं जनार्दन पेडणेकर. आणि इकडे गेलास ना मणिकर्णिका कोण होती माहिती आहे? या रत्नागिरी जिल्ह्यातली रत्न आहे, रत्न मणिकर्णिका. कोण? कोण? झाशीची राणी. तिचं बालपणीचं नाव मणिकर्णिका, ती लांजा गावची. ह्या जिल्ह्याचं रत्न आहे ते. कोण? मणिकर्णिका. 18 वर्ष माका पोरगी बघा, पोरगी बघून काय करू, मरो मी? अरे उद्या आजपासून माझ्या दारात येतील सगळे. पांडवकालीन मंदिर आहे, काय सांगितलं? कोंबडो हरवलं, पांडवांनी देऊळ सोडून गेले. अरे ह्याच्यात राहू नको, अरे ह्याच्यात लय बाबा माझ्या चामटावून माहिती. अरे ही कोकणातली रत्न आहेत बुवा, कोकणातली झाशीची राणी. आता तुला तुझ्या काळात सांगते, शक्तिमान कोण होता? एक सिरियल होती माहिती आहे ना, शक्तिमान कोण होता? झाला. आणि गंगाधर कोण होता? बरं, गांधीजी केस कुठल्या बाजूला उगवायचे? तुझं काढलं थोडं सात बारा बघूया. आणि खरोखर बुवाने सांगितलं बरं, रायगडावर गेलं तू, रायगडावर गेलं, कसं गेलं? चलत गेलं ना? किती वेळ लागलो? हा बरं, किती किती म्हणजे रायगड आहे ना, किती एकरामध्ये वसलेला आहे रे? सगळ्या मुलींका सांगा रायगडाची भेट घ्या हं. जर ह्याचा अभ्यास घेते मी आता, ह्यो बघ जाऊन येलो काय बघतोय. म्हणजे मास्तर शिकवतो त्या मास्तराक पण येऊ खावा ना. गेलो होतो रायगडावरती मुलीनो, रायगड माझा 1200 एकरामध्ये वसलेला आहे. 1200 एकरमध्ये रायगड वसलेला आहे. 3 तास लागतात चालत जायला, रोपवेने तुम्ही 15 मिनिटात वर जाणार, पण चालत जा. आणि जर रायगडावर गेला तर दिवाळीच्या परेडला जा, कारण त्यावर धुका कमी असतं. आता भयंकर धुका असतं, तुम्हाला बघायला काय मिळणार नाही. 1200 एकरमध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड वसलेला आहे. आणि खास करून जिथून हिरकणी उतरली होती तो कडा पहा, हिरकणी कडा. म्हणजे ती कशी मुलासाठी कशी आई उतरून आली. हो ना? रायगडावर जा संदेश आहे. काही सांगू नकोस. सपने में आती है. मी स्वप्न बघायची सोडून दिली. मी स्वप्न बघायला सोडून दिले. त्या दिवशी गाडी चालवत होतो माझी आणि खरोखर मला माझा राकेश मित्र आहे, राकेश भायगावकर, मला कोण गाडी चालवत नसेल ना, राकेशला फोन केला ना, माझी गाडी चालवायला येतो व मी येतो. मी पण चालवायचो. एक दिवशी हा मुंबई गोवा हायवे झाला आणि स्वप्नामध्ये मी होतोय आणि हातामे गाडी इली आणि 120च्या स्पीडने गाडी चालवीत होते. 120नी म्हणजे 120च्या स्पीडने बुवा गाडी चालवत होतोय आणि हातकांब्याक ना त्या गाडीच्या समोर माझ्या म्हस इली. म्हस इली, ब्रेक मारले, टारकन ब्रेक मारली. ब्रेक मारल्यावर माका भाऊ उठवतो, उठ उठ बुवा उठ. म्हटलं काय रे, म्हस मेली काय? नाही म्हणतं म्हस मेली नाही, पण म्हणतं ती गोदडी फाटलेली होती ना, त्याच्यात अंगठो गेलो, पण म्हणतं पूर्ण गोदडी फाटली.